या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात येणारा 2024 आणि 25 सालचा मानाचा गणराया अवॉर्ड कुंभोज येथील राजहंस तरुण मंडळ, आदित्य ग्रुप आणि सूर्योदय गणेशोत्सव मंडळांना देऊन सन्मानित करण्यात आलं. जयसिंगपूर येथील सरकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहात हा कार्यक्रम झाला. हातकणंगले पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातील एकूण 13 मंडळांना गणराया अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलं. अध्यक्षस्थानी जिल्हा पोलीस प्रमुख योगेश गुप्ता होते. लेझर लाईटचा वापर टाळा, डॉल्बी वापरणाऱ्या मंडळांनी आवाजाची मर्यादा पाळावी, शांततेत गणेशोत्सव साजरा करा, सामाजिक उपक्रम राबवा असं मत योगेश गुप्ता यांनी व्यक्त केलं. प्रमुख पाहुणे म्हणून शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते. पोलीस प्रशासनाच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके, जयसिंगपूर विभाग कार्यक्षेत्रातील पोलीस निरीक्षक कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विविध मंडळातील कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं.